श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर तो म्हणजे बघा, आपण स्वामींचा जप म्हणजे आपला किती जप झाल्यानंतर आपली आर्थिक परिस्थिती सुधारायला आपल्याला मदत मिळते, त्याबद्दलच आपण आज जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आता आज आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे स्वामींचा जप. आता स्वामींचा जप हा आपण करायला तर सुरुवात करतो, पण आपलं कसं आहे बघा, आपण सुरुवात केली कीच आपल्या अपेक्षा चालू होत्या की आपले लगेच परिस्थिती बदलायला पाहिजे, लगेच आपली प्रगती व्हायला पाहिजे, आपल्या जीवनातील अडचणी दूर झाल्या पाहिजेत. पण असं नाही. आपण स्वामींचा जप सुरू केल्यावर लगेच परिणाम दिसतील असं नाही ना. पण बघा, स्वामी सेवेमध्ये जाणं सोपं आहे, पण सातत्य टिकवणं हे ज्याला जमलं ना त्याच्या आयुष्याचं सोनंच झालंय. कारण की बघा, कोणत्याही म्हणजे गोष्टीमध्ये एक सातत्य, नियमितपणा महत्त्वाचा आहे. आता जप करताना बघा, त्या जपमाळ करताना स्वामींचा असा एक मंत्र आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, तो एवढा प्रभावी आणि एकदा या नावाची सवय झाली की आपल्या तोंडात कायम तेच नाव असतं आणि सर्वांनाच माहिती आहे, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. मग आता बघा, हा जप केल्यास आपली आर्थिक परिस्थिती नक्कीच सुधारू लागते, पण भक्ती श्रद्धेने जप केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि आपल्या जीवनातील एक प्रकारची नकारात्मकता, दरिद्रता, घरातील आजारपण, आळस, जे काही संकट येतात यापासून स्वामी आपली नक्कीच सुटका करतात. आता बघा, आपण जेव्हा हा समजा जप करायला सुरुवात करतो, आता तेव्हा आपला जेव्हा 6 लाख जप आपला म्हणजे पूर्ण होतो, तेव्हा कुठेतरी बघा आपल्याला नक्कीच अनुभव येतील. एक देवी तेज आपल्या चेहऱ्यावरती दिसतं, स्वामींचे आपल्याला अनुभव येतात. एक म्हणजे आपल्याला बघा, असे अनेक जणांना अनुभव आलेले आहेत. शक्य असल्यास आता बघा, 6 लाख जप म्हणलं कीच आपण लगेच घाबरतो, असं नाही घाबरण्याचं. बघा, आता अगदी सुरुवात, आता जपमाळ घेऊन सुरुवात करण्यापेक्षा अगदी आपण आपलं दैनंदिन काम करत असताना देखील सवय लावून घेऊ शकतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मग सवय लागता लागता मग आपण दररोज एक माळ करा, नंतर 2 माळ, 3 माळ, 11 माळ असा जप करत करत आपला वाढत जाईल. आता अनेक जण काय करतात, 108 वेळा जप करण्याचा समजा फायदे सांगतात, पण आता जी एक माळ म्हटल्यानंतर 108 मण्यांची एक माळ, त्याला म्हणतात एक माळ. आणि नित्यसेवेमध्ये स्वामी सेवेकरी 11 माळ जप करतातच, म्हणजे ते आपल्या नित्यसेवेमध्येच आहे, 11 माळी जप करतात. मग 11 माळी म्हणल्यावर 108 मण्यांची माळ एक वेळा ओढायची, मग तशी 11 वेळा 11 माळी जप करायचा. मग बघा, असं काही नाही की आपण 11च माळी केल्या पाहिजे, नाही. आपल्याला जर खरंच इच्छाशक्ती असेल माळींवरती करू शकतो, किंवा आपण एखादी रबची वही त्यावरती आराखडा आखून श्री स्वामी समर्थ असा नामजप देखील आपण लिखित स्वरूपात देखील करू शकतो. किंवा मग आपल्याला आता आसन घेऊन बसणं शक्य होत नाही, आपला काहीतरी काम आहे, समजा व्यवसाय आहे, लहान मुलं आहेत, कुठेतरी नोकरीसाठी जायचंय, मग अशा वेळेस आपण प्रवास करत असताना देखील म्हणू शकतो श्री स्वामी समर्थ. लहान मुलं असतील, मुलांना खेळवत खाऊ घालत देखील आपण आपल्या मनातली मनात आपलं नामस्मरण चालू ठेवू शकतो. आणि या नामस्मरणाची नोंद स्वामीकडे होते. असं नाही की जप माळच घेऊन जप केला पाहिजे. आपण बघा, मी प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणत असते की हात जोडलेले कधीच वाया जात नाहीत. त्याप्रमाणे आपण नामस्मरण, देवाचं नाव घेतलेलं देखील कधीच कुठेच म्हणजे आपलं ते असं वायाला जाणारच नाही. मग आता बघा, स्वामींची सेवा करण्याला वेळच नाही असा कोणताच नियम नाही की आपण जेवण केलंय मग आता कसा जप करू, आता ह्या वेळेला करू का, जमणार नाही, काहीच हरकत नाही. नियम म्हणजे फक्त आपल्याला एवढा, ती बी का तर दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते म्हणून एक 12 ते 12:30 या वेळेमध्येच आपल्याला कोणतीही सेवा जी आहे ती करायची नाही. एरवी आपण कधीही सेवा करू शकतो. अगदी बघा, श्री स्वामी चरित्र सारामृतातील अगदी आपले 3 अध्याय देखील आपण दुपारी देखील वाचू शकतो, जेवण केल्यावर वाचू शकतो, सायंकाळी वाचू शकतो. आता प्रत्येकालाच शक्य होत नाही की अगदी ब्रह्ममुहूर्तावरतीच ते समजा आपण सगळ्या सेवा आपल्या होतील असं होत नाही. मग अशा वेळेस बघा, आपण एक वेळ ठरवून घ्यायची किंवा सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती जप करू शकतो किंवा मग संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेलाही आपण जप करू शकतो. देवघरात दिवा लावून, धूप दीप दाखवून, स्वच्छ आसन घेऊन. आता जप करताना बघा, आपल्या डोक्यावरती देखील काहीतरी एक कपडा घ्या, ओढणी घ्या, साडी असेल पदर घ्या, त्यानंतरच आपण जप करायचा. तसेच बघा, यामुळे मग तुमचा व्यवसाय असेल, तुम्ही जे काही काम करतात त्यामध्ये तुमची अगदी खात्रीशीर सांगते प्रगती होणारच. आणि या जपातील सातत्य, स्वामीवरील दृढ विश्वास यामुळेच आर्थिक स्थैर्य सुधारते. मनातील इच्छा पूर्ण होतात. आता जप लगेचच समजा आपली परिस्थिती बदलत नाही, पण सातत्य श्रद्धेने केलेल्या जपामुळे तुमच्या विचारांमध्ये, कामांमध्ये एक सकारात्मक बदल होऊन हळूहळू आर्थिक स्थिती सुधारण्यास नक्कीच सुरुवात होते बघा. पण कोणतीही सेवा असू द्या, ती सेवा करत असताना सातत्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही सातत्यानं सेवा केली, सातत्यानं नामजप केला तर तुमची प्रगती ही नक्कीच होणार. अगदी बघा, मग तुम्ही वहीवरती लिखित स्वरूपात करा किंवा स्वयंपाक करताना श्री स्वामी समर्थ म्हणा. आपण सातत्य ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग कधी 6 लाख नाही, कधी 12 लाख जप होऊन जाईल हे तुमच्या पण लक्षात येणार नाही. तर अशा प्रकारे बघा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू.